नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि सर्वात प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज जाणून घेणार आहोत महत्त्वाची मोठी अपडेट आज आपल्याकडे आलेली आहे. वीस जिल्ह्यात पैसे वाटप चालू झालेलं आहे. नक्की कोणत्या जिल्ह्यात पैसे भेटणार आहेत, आज कोणत्या महिलांना हे पैसे भेटणार आणि किती हप्ता पडणार, राहिलेल्या पैशाचं काय, राहिलेले पैसे पण तुम्हाला भेटणार का, जर भेटणार असतील तर ते कधी भेटणार, आजच या हप्त्यासोबत तुम्हाला पैसे पडणार असतील तर तुम्हाला हे नक्की पैसे कधी पडणार, सर्व अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे, ती बातमीसुद्धा जाणून घेणार आहोत. सर्व बहिणींना चिंता करण्याची गरज नाही, कारण हे सव्वीस जानेवारीची जी तारीख दिलेली होती त्या तारखेपासून पैसे वाटप सुरू होणार होतं आणि ते आजपासून सुरू झालेलं आहे. कारण आधीच काल परवा दिवशीच एक हप्ता काही बहिणींना पडलेला आहे. पंधराशे रुपयांचं सातव्या हप्त्याचं वाटप दोन दिवसापासून स्टार्ट झालेलं आहे. चोवीस तारखेलासुद्धा हे पैसे पडलेले आहेत आणि सव्वीस तारीख जी शासनाने दिली होती आज सगळ्यात जास्त बहिणींना आज पैसे पडणार आहेत आणि हे पैसे पुढील चार दिवस पडतच राहणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या लाडक्या बहिणींना आज पैसे येणार हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशा जलद अपडेट आपण देत असतो आणि एकही रुपया तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी लागत नाही, फ्रीमध्ये असतं, ते तुमच्या फायद्याचं आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. जाणून घेणार आहोत आज नक्की कोणत्या बहिणींना पैसे येणार. पंधराशे रुपयांचा जो लाभ आहे सातव्या हप्त्याचं वाटप जाहीर झालेलं आहे आणि ते तुमच्यापर्यंत नक्की कधी येणार तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पंधराशे रुपये जाहीर झाले, सातव्या हप्त्याचं वाटप शासनानं सांगितलं की सव्वीस तारखेला होणार आहे, परंतु सव्वीस तारखेच्या अगोदरच हे वाटप सुरू केलं, कारण सव्वीस तारखेपासून ते सर्व बहिणींना पोचलं नसतं. लिमिट असल्यामुळे, डी बी टीच्या लिमिटमुळे तुम्हाला हे वाटप अगोदरच चालू करावं लागलेलं आहे. शासनाने पंधराशे रुपये चोवीस तारखेपासूनच चालू केले. चोवीस तारखेला सुद्धा बऱ्याच महिलांना पैसे पडलेले आहेत आणि ज्यांना पडलेले नाहीत त्यांना आज मात्र हे वाटप होणार आहे. आणि सव्वीस तारीख ही तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आजपासून तुम्हाला हे पंधराशे रुपयांचं सातव्या हप्त्याचं वाटप शंभर टक्के होणार आहे. खात्रीशीर हे पैसे तुम्हाला आज दिले जाणार आहेत. आणि प्रजासत्ताक दिनाच्या जसा तुम्हाला सर्व भारतवासियांना आनंद आहे, तसंच हे सर्व बहिणींनासुद्धा आज हे पंधराशे रुपयांचं गिफ्ट.
तर जाणून घेणार आहोत, चाळीस लाख महिलांना हे पैसे वाटप सुरू होणार आहे आणि आज चाळीस लाख महिलांना हे पैसे वाटप केलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाची UPDATE म्हणजे आज जवळजवळ चाळीस लाख म्हणजे बऱ्याच महिलांना चा एक दहा ते पंधरा टक्के महिलांना आज पैसे येणार आहेत. वीस ते पंचवीस टक्के महिलांना चोवीस तारखेला पैसे आलेले आहेत आणि राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना इथून पुढे रोज पैसे येत राहणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांना हे पैसे वाटप होणार आहे. आणि सव्वीस जानेवारीचं जे गिफ्ट तुम्हाला जाहीर झालेलं होतं ते मात्र आजपासून सुरू होत आहे आणि त्याची काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक महिलेपर्यंत पंधराशे रुपयांचा हप्ता हा पोहोचणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणींना हा पैसे येत राहणार आहेत. सातव्या हप्त्याचं वाटप होत राहणार आहे. त्यामुळे कोणत्या महिलांना आतापर्यंत पैसे आले आणि कोणत्या महिलांना आज पैसे भेटणार हे आपण आत्ता जाणून घेणार आहोत. आतापर्यंत कोणत्या महिलांना पैसे आले? ज्यांना सर्व ज्यांचे हप्ते क्लिअर आलेले होते, एकही हप्ता थकीत नव्हता, त्या महिलांना मात्र आत्तापर्यंत पैसे आलेले आहेत. चोवीस तारखेला त्यांना क्रेडिटचे मेसेज आलेले आहेत, त्यांना कोणतीही अडचण नव्हती, त्यामुळे त्यांचे पैसे लगेच टाकण्यात आले. आणि ज्यांना काही अडचणी होत्या, ज्यांना काही मागे राहिलेले पैसे होते, त्यांना मात्र आज पैसे वाटप होणार आहे. आणि सर्व महिलांना आज पैसे येण्याची शक्यता आहे, कारण सव्वीस जानेवारीला जे डेट दिलेली होती डेबिटला लिमिट लावलेलं आहे आणि सव्वीस तारखेला जवळजवळ चाळीस लाख महिलांना हे पैसे वाटप आज केलं जाणार आहे आणि त्यामुळे शंभर टक्के आज हे पैसे पडणार आहेत. ज्या राहिलेल्या बहिणी असतील त्यांना मात्र आज पैसे चालू होतील, काळजी करू नका. आजपासून महिलांना पैसे वाटप तर होणारच, पण कोणत्या महिला पात्र असणार आणि कोणत्या महिला अपात्र असणार? तर पात्र कोणत्या महिला असणार आहेत? ज्यांना इथून मागे सर्व हप्ते आले त्या महिलांना तर पैसे आलेच, परंतु ज्यांना दोन हप्ते आलते, तीन हप्ते आलते, सहाव्या हप्त्याचं वाटप आलतं, त्याच्या आधीचे काही पैसे राहिलेले होते, अशा महिलांनासुद्धा आज पैसे त्या महिला पात्र असणार आहेत. आजच्या ज्या वाटप आहे त्यासाठी त्या पात्र असणार आहेत. आणि अपात्र कोण असणार आहे? ज्यांच्या अकाउंटचे प्रॉब्लेम, आधार सीडिंग काही जर प्रॉब्लेम असतील त्या मात्र आजसुद्धा त्या अपात्र राहू शकतात, कारण त्यांना हे आज वाटप होणार नाही आहे. त्यांना ते सर्व क्लिअर केल्यानंतर पैसे वाटप होईल. काही महिलांना पंधराशे रुपयांचा हप्ता जमा होणार, तर राहिलेल्या महिलांना बाकीचे राहिलेले पैसे कधी येणार? सर्वात महत्त्वाची UPDATE, कारण पंधराशे रुपये तर तुम्हाला जमा होणारच, परंतु राहिलेल्या पैशांचं काय? बऱ्याच महिलांना अजूनही हे पैसे आलेले नाहीत, कारण त्यांना राहिलेले सहाव्या हप्त्याचं वाटप झालं होतं, परंतु मागचे जे राहिलेले पैसे आहेत चार हजार तीन हजार रुपये बऱ्याच महिलांना आलेले नाहीत, त्यांना नक्की पैसे येणार का? तर शंभर टक्के त्यांना हे वाटप होणार आहे, कारण त्यांना राहिलेले पैसेसुद्धा शासन देणार आहे. काळजी करण्याची गरज नाही, सर्व महिलांना हे पैसे येत राहतील.
आणि राहिलेले पैसेसुद्धा जमा होणार आहेत. त्यामुळे वीस जिल्ह्यात हे पैसे वाटप आज होणार आहे. कोणते वीस जिल्हे असणार आहेत हे सुद्धा लगेच जाणून घेणार आहोत. सर्वात सुरुवातीचा जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. मुंबईमध्ये आज वाटप चालू झालेलं आहे आणि मुंबई उपनगर दोन नंबर, तीन नंबर ठाणेमध्ये सुद्धा आजच वाटप होणार आहे. पालघरमध्ये होणार आहे, रायगडमध्ये होणार आहे, रत्नागिरीमध्ये होणार आहे, सिंधुदुर्गमध्ये होणार आहे. आज मी जे सांगत आहे त्या सर्व जिल्ह्यात हे पैसे वाटप सुरू होणार आहे. सांगलीसुद्धा त्यामध्ये असणार आहे, सातारासुद्धा असणार आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा आज वाटप सुरू आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी आणि बीड तर लातूरमध्ये सुद्धा आज वाटप होणार आहे. जेवढे जिल्हे मी सांगितलेले आहेत शंभर टक्के या जिल्ह्यात खात्रीशीर वाटप आज चालू आहे आणि हे वीस जिल्हे असणार आहेत, त्यामध्ये आज पैसे दिले जाणार आहेत. सर्व महिलांना महत्त्वाच्या UPDATE आपण आज दिलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच अपडेटसाठी, अशाच लाडकी बहीणचे सर्वात लवकर जलद अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कर, एक लाईक बनतोच, कारण एक लाईक करा, कमेंट करा, चांगल्या तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.